विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्ताने अक्कलकुवा येथील श्री कालिका माता मंदिर प्रांगणात 3 दिवसीय भव्य क्रीडा स्पर्धाचे आयोजन समाज कल्याण सभापती शंकर पाडवी व ट्रायबल स्पोर्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. यात खो खो, कबड्डी, मॅरेथॉन व खुली कुस्तीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता आमदार आमशा पाडवी व नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या हस्ते आदिवासी समाजाचे कुलदैवत याहा मोगी माता यांच्या प्रतिमेचे पूजन व हॉकी खिलाडी मेजर ध्यानचंद यांना अभिवादन करून करण्यात आले. सदर पहिल्या दिवशी खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक अनिल वसावे, मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे मुख्य उपस्थिती यांची होती. यावेळी आमदार आमशा पाडवी, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, मगन वसावे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम वळवी, टेडग्या वसावे, उद्योजक मनोज डागा, विनोद वळवी, नटवर पाडवी, तापसिंग वसावे, सरपंच कुवरसिंग पाडवी, जयप्रकाश परदेशी, रवींद्र चौधरी, आदिवासी विकास विकास सोसायटी व्हाईस चेअरमन गणेश पाडवी, अनिल वळवी, राजू तडवी, हुजैफा बलोच आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोलू चंदेल, रोहित चौधरी, अविनाश बिराडे, आशिष पाडवी, किरण वसावे आदींनी परिश्रम घेतले. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.